इंडियन केमिकल सोसायटीकडून बालाजी अमाईन्सला रसायन उद्योग श्री पुरस्कार.
या बातमीचे प्रायोजक Spice and Ice Events, Solapur.
Indian Chemical Society हे भारतातील सर्वात जुनी स्वातंत्र्यपूर्व काळातील एकोणीसशे चोवीस मध्ये स्थापना केलेली संस्था असून ती संशोधन, शिक्षण आणि औद्योगिक अनुप्रयोगांसह रासायनिक विज्ञानांच्या प्रगतीला प्रोत्साहन देते. नुकतेच संस्थेने आपले शंभरावे स्थापना वर्ष साजरे केले असून भारतातील रसायन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या उद्योगांना विविध पारितोषिके देऊन सन्मानित करण्यात आले. अठ्ठावीस जानेवारी रोजी नेहरू सेंटर, वरळी, मुंबई येथे पार पडलेल्या कार्यक्रमात प्राध्यापक जी डी यादव यांच्या हस्ते पारितोषिक वितरित करण्यात आले. यावेळी बालाजी अमाईन्सला रसायन उद्योग श्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कंपनीचे अध्यक्ष ए प्रताप रेड्डी यांनी पारितोषिक स्वीकारले. यावेळी पश्चिम बंगालचे राज्यपाल डॉक्टर सी व्ही आनंदा बोस उपस्थित होते. या कार्यक्रमात Reliance Industries, Tata Chemicals, Godrej Industries, U P L, Pidilite व इतर नामांकित उद्योगांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी अधिक माहिती देताना बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी एम रामरेड्डी यांनी सांगितले की I C S ही रसायन क्षेत्रात काम करणारी सर्वात जुनी आणि प्रख्यात संस्था आहे. अशा संस्थेकडून बालाजी अमाईन्सला रसायन उद्योग क्षेत्रातील असाधारण योगदानाबद्दल पुरस्कार देऊन गौरवण्यात आले, ही आमच्यासाठी खूप मोठी अभिमानास्पद बाब आहे.
Solapur आत कोणत्याही लोकेशनवर एन ए प्लॉट बुक करा, ते पण फक्त चार लाखात एक हजार square feet. Collector N A plot, A D T P layout मंजूर, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेजची उत्तम सोय. प्रत्येक प्लॉटचा सात बारा उतारा, कर्जाची सोय उपलब्ध. सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. अधिक माहितीसाठी आजच फोन करा एक्क्याण्णव अडुसष्ट आठशे नऊशे. सन डेव्हलपर्स, नातं व्यवहारापलीकडचं.